पाणी आण ना.
पाणी घे इथं, इथं ये.
भांडी नाही कुठले? ही भांडी नव्हती, हे तुला जाईल काय? हा, नी इकडे.
पैसे इथे मागे.
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या गावरानच्या एका नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपण चाललोय नदीवरती आपल्या, आणि त्याचं कारण असं आहे की आपल्याला आज चिंगलं पकडायचं. तर चिंगलं पकडायचे म्हणजे चिंगलं म्हणजे jhinga, आणि थोडक्यात म्हणजे आपला आज जवळा गोळा करायचा आहे, कारण आमच्याकडे सध्या म्हणजे एक अशी जागा आहे नदीमध्ये, तर त्यामध्ये जवळा भरपूर भेटतो. जवळा म्हणजे थोडा बारीक असे प्रकारचे झिंगे असतात, म्हणजे बारीक साईजचे, तर ते आपल्याला पकडायचे. तर ते आम्हाला खायची इच्छा झाली होती, तर म्हण म्हटलं की जाऊया म्हणून. आणि आमच्या सगळे घरातले पाहुणे आले होते ना, पाहुणे म्हणजे चाकरमानी मुंबईतून आले होते, त्यांना पण खायचं होते. तर म्हटलं जाऊया आज, कारण ते पण वेट करत होते बऱ्याच दिवसापासून. मग त्यांना आज मी घेऊन आलो आहे आणि ते आता झालेत पुढे. हे बघा, त्यावेळी पाठी सगळी मंडळी चालली आणि आपण पाठून चाललो आहे जाळं घेऊन. मी विहीन घेतले. आणि काल पाऊस पण भरपूर पडला होता, आणि पाऊस पडल्यामुळे असं म्हणजे नदीला म्हणजे आमच्या जे पर्या आहेत ना त्याला खेकड्यावर मस्त करायला लागले. तर आम्ही काल खेकड्याला पण गेलो होतो, तर तो मला व्हिडिओ मी टाकला नाही, कारण पाऊस भरपूर होता, तर मोबाईलचा प्रॉब्लेम होता त्या पावसामध्ये. तर मी नेक्स्ट टाईम जेव्हा जाईन ना तेव्हा नक्की तुम्हाला दाखवेन खेकड्यांचा व्हिडिओ. पण सध्या तरी आपण आज चाललो आहे चिंगलाला. तर आपण जस्ट आता मळ्याच्यापासून अगदी एक पाच एक मिनटं अंतरावर आहोत, तर थोड्या वेळात आपण पोहोचू खाली. तर तुम्हाला खाली पोहोचून दाखवतो कसं काय आपल्याला आज भेटणार आहे आणि काय कसं पाणी पडलं आहे ना, हे तुम्हाला मी सगळं दाखवणार आहे. आणि आपले भाजी आपल्या सोबत आले, आपल्या पाटचे म्हणजे दोन तीन व्हिडिओ सोबत म्हणजे आपल्या पाटच्या आहेत आपल्याबरोबर. तर आता आपण जाऊया खाली. आणि मंडळी, हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा. तर चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. आणि आता भेटूया पुढे, चला.
तर मित्रांनो, हीच आपली नदी आहे ज्या नदीवर आपण नेहमी मस मच्छीमारी करण्यासाठी येत असतो. आणि आजसुद्धा आपण पुन्हा आलो आहे
हो का इथे?
चिंगलांची मच्छ मासेमारी करायला. तर मंडळी, आता हे जी आपली जागा आहे ना तर ती इथेच आहे. तर इथे आपण आता पकडणार चिंगला. आणि आता पूर्ण पार पडलेला आहे, तर ते भरती यायच्या अगोदर आपल्याला चिंगलांची विल्हेवाट लावायची, म्हणजे पकडायची लवकरात लवकर. आणि ती जागा मंडळी ही आहे आपली. तर इथे काय होतं माहिती आहे, जेव्हा पाणी फुल असतं ना तेव्हा अगदी नदीच्या काठापर्यंत पाणी फुल होतं. नंतर मग आता बघा तुम्हाला दिसतं की आता पाणी खाली गेलं आहे. तर जेव्हा पार पडतो ना तेव्हा इथे पाणी डबक्यात बघा साठून जातं. तुम्हाला डबकं दाखवतो. तर हे इथे डबकं आहे. तर याच्यामध्ये ना जी मासे गेले आहेत ना ते पूर्ण अडकून जातात आतमध्ये. आणि हे पूर्ण बघा अशी जागा खाली आहे ना, तर माशानंतर आता जाऊ शकत नाही पूर्ण, म्हणजे पा पाणी का कमी झाल्यावरती तर मासे इथले अडकून जातात.
चलो.
मग आपण नंतर ते येऊन घेऊन जातो पूर्ण ढवळून वगैरे किंवा इन आणून. तेव्हा आपल्या भाषेने इन घेतले तर त्यांना आपण आता उपसणार आहोत थोड्या वेळात. आता सुरुवात करूया आपण थोड्या वेळात, दाखवतो. तर मंडळी, आता आपण चिंगलं पकडायला सुरुवात करतोय. तर चिंगलं पकडायच्या अगोदर आपल्याला जे पाणी आहे ना ते पूर्ण ढवळून घ्यायचं आहे. तर ढवळल्यामुळे काय होतं माहिती आहे, पूर्ण पाणी खदूळ होतं आणि माशाला दिसत नाही. त्यामुळे ते मासे आहेत ना हे साईडला येतात, मध्ये मध्ये चला, इथं काही गरज नाही. कारण जो मासा असतो ना तो जरा मोठ्या पाण्याला जास्त असतो, तर त्यामुळे आपण पहिलं मोठ्या पाण्याला जाऊया. हे बघा, यशने आता काठी घेऊन सुरुवात केली ढवळायला. तर पहिलं पाणी स्वच्छ होतं, आता पाणी बघा कसं झालंय, खदूळ झालंय पाणी. काढ काढ काढ, चल
मी निघतच नाही.
थांब, सावकाश हा यश, सावकाश तो पाय टाक. मंडळी हे बघा आता चिंगला यायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, हे बारीक बारीक चिंगल तुम्हाला दिसत असेल. अरे ब्लर होतोय कॅमेरा थोडासा, पण तुम्हाला नंतर दाखवेन मी. आता तुम्ही ज्या इन फिरवली ना की पूर्ण अशी चिंगलं येणार आतमध्ये इनमध्ये, तर तुम्हाला दाखवतो कसं काय करतात ते. चला तर मंडळी, आता आपण जातोय चिंगलं काढायला. यशनी मस्त ढवळलं आहे पाण्यामध्ये, पाणी खदूळ झालं व्यवस्थित. नीट चला, मोबाईल बुडवशील.
तर मंडळी आता आपली ही ही नाही ना व्यवस्थित आता ढवळून घ्यायचं आपल्याला इथे साईडला काटाला, जेणेकरून ना चिंगल्या सगळे आपल्या विहिरीमध्ये येतील. तर आपण बघूया.
भेटलं. पूर्ण चिखल गावतोय.
तर मंडळी आता याच्यामध्ये थोडीशी जवळा गोळा झालेला आहे आणि तो पण आता बाहेर जाऊन काढायचा आहे. तर बाहेर आपले काका बसलेले आहे, तर त्यांच्यावर आपण काम संपूया हे जवळा काढायचं.
बंद करू, बंद करू.
चल नको चालू ठेव.
ए, ए, इथे लवकर, इथे या लवकर. बघ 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 बघ.
पकड पकड सगळे सगळे पकडायचे.
अरे इथे लवकर मावशी, इथे लवकर. बघ, धर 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 त्यांना धर सगळ्यांना.
हा,
धरा धरा धरा. बघ इथे का इथे
काका या आता इथे या.
पिशवी घे तुम्ही. धर ना तू. अरे काय बघ असे घ्यायचे.
तर मग चालू ए तर मी चालू कर.
चालूच आहे.
बाबा तुम्ही इथे उडतात बघ.
तर मंडळी हे बघा माशाला सुरुवात झाली आहे बघा. हे बारीक बारीक मासे आपल्याला गोळा करायचे आता.
हे बघा,
हे धर रे, हे धर
ते पिशवी ओपन करा
हे पिशवी,
धर
आणि आता सगळे भरायला लागा.
हे पिशवी कुठे आहे?
भरायला बघ काका, हो चिंगलं ही चिंगलं वाची जमा करायची.
हे बघ हे बघा.
हे नाही जमला करायची सगळी.
ही पण सगळी मासे चिंगलं काय असेल ना मंडळी हे बघा.
हे धर हे धर. अरे दक्षे धर ना सरबरी.
काय आहे?
हे ते याला वास. हे आण ते आण, हे नाही यार.
बाबा एकाशी उडतात.
हे अक्षेश आण ना
हे बघ, चिंगल पकडलं
चिंगलं ही
बाबा काय दाखव कसं असतं
माशासारखं.
मास मास.
हे बाबा.
पाणी मस्त.
आम्ही पकडलो चिंगडं.
हातावर दे ना बाबा.
तर मंडळी आता आपले चिंगलं पकडून झालेले आहेत बघा, एवढे चिंगले गावलेले आहेत.
नाही, इथे टाक ना.
या गोणीमध्ये चिंगले आहेत सगळी. आणि तिकडे पाटी एक पिशवी आणतोय ना वाचा, त्याच्यामध्ये पण एक चिंगलं आहे, दाखव रे त्याच्यात.
इथे पण नाही माझे.
त्याला मी निवडून चिंगलं काढलेली आहे सगळी, पण त्याच्यामध्ये सगळं पूर्ण गवत पण आहे आणि चिंगलं पण आहे. हे बघा,
इंडियाच आहेत, गवत नाही.
मग घरी गेल्यावर नीट दाखवतो. आणि आता कसं भरती पण यायला सुरुवात झाली ना नदीला, तर त्यामुळे आता आम्ही चाललोय घरी. आणि आता भूक पण लागली, कारण आता एक दीड वाजत आलाय, परत चाललो आता घरी आम्ही.
नदीला तर नाही. चलो.
पाणी आण ना.
पाणी घे इथं, इथं ये.
भांडी नाही.
कुठले?
ही भांडी घ्यायची घ्यायची तुला जाईल काय? हा, ने इकडे.
कसं इथं मागे.
ने.
आण पाणी.
भांडं घे वरला डबे बे- हे, डबा डबा डबा, तर चिखलाचं पाणी वास घ्या होणार नाही माहिती.
वर.
मंडळी वाटे घालून झालेली आहेत हे बघा, प्रत्येकाच्या वाट्याला एवढं एवढं आलेलं आहे.
खाली ठेवा टाक.
दाखव बाहेर ये, बाहेर, इकडे बाहेर या,
भिजलो. थांबा एक मिनिट, हे बघा काय ते.
इकडे इकडे.